तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता मलवलीला. इथून तळेगावपासून ते थोड्या अंतरावर आहे, एक वीस पंचवीस किलोमीटर काहीतरी समथिंग. तर तिथं एकविरा आईचं टेम्पल आहे. तर दुपारचं तीन साडेतीन वाजल्यात. ओके, तर आता आम्ही चाललोय तिथं. अं, चार जण आहे आम्ही इथं. हे पाठीमागं तुम्ही अं, इथं हायवेला लागून असाल श्री स्वामी समर्थ खानावळ आहे, हॉटेल आहे. अं, इथं आम्ही मिसळ घेतली सगळ्यांनी, एक नंबर क्वालिटी होती. तर तुम्ही तळेगाव हाय हायवेवर येत असाल तर एकदा हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता, एक नंबर क्वालिटीच आहे. तर आता इथून पुढे आपण अं, त्याचा प्रवास कंटिन्यू करू. आणि हा माझा मित्र आहे. आणि हे आमचे दोन काय करा रे, चला कंटिन्यू करू. तर इथं मी आता डोंगरावर आहे, एकविरा देवीच्या डोंगरावर. इथून तुम्हाला पायऱ्या दिसतील, म्हणजे पायऱ्या इथं खूप आहेत चढण्यासारख्या. जरा दम तर बऱ्यापैकी लागतोय, एक दहा ते पंधरा मिनिट जात आहे यात. आणि हे गुहा आणि तिथल्या इथं आहे ते मंदिर आहे. हे वर इथं गुहा आहे, इथं कार्ला लेणी सुद्धा म्हणतात. इथं बहुतेक काहीतरी चाळीस पन्नास रुपये काहीतरी तिकीट आहे इथं वर. ते बघायला असं चांगलं आहे, नक्षीकाम त्यांना तुम्हाला ते चांगलं भेटतं. तर हे जे मंदिर आहे अं, एकविरा आईचं मंदिर, तर ते जवळपास दोन हजार वर्षापूर्वीचं जुनं म्हणजे हिस्ट्रीमध्ये नोंद आहे. आणि हे जे लेणे आहेत, हे जे गुफा आहे, तर ते ऑलरेडी म्हणजे आता तुम्ही इथं बोर्ड पण पाहू शकताय, कार्ला लेणी प्रवेश म्हणून इथं दाखवत आहे. म्हणजे करळी गुंफा असं पण याला आधी म्हणत होते. तर आतमध्ये खूप बऱ्यापैकी चांगलं इथं नक्षीकाम सुद्धा केलेलं आहे. तर एकविरा आईचं जे सण वगैरे असते तर ते मोस्टली प्रामुख्याने नवरात्रमध्ये असते. अ, नवरात्र, त्याच्यानंतर चैत्र नवरात्र वगैरे, आणि एक अंगणाई म्हणून काहीतरी यांचा सण असतो कोळी समाजाचा. अ, तर ही प्रामुख्याने देवी म्हणजे कोळी समाजाची आहे. ओके, तर अ, म्हणजे ते त्या देवीला मानतात. म्हणजे आपण जसं नवरात्रीमध्ये दुर्गा म्हणा अ, किंवा अंबाबाई म्हणा, तर त्यांचं जसं पूजन करतो तसं कोळी समाज हे ह्या देवीला मानतात. आता ह्या ज्या गुफा आहेत, अ, म्हणजे हे जी गुफा आहे तर त्या बौद्ध भिक्षूंनी आणि सातवाहन अ, काळातल्या राजांनी बांधल्यात असं म्हणजे इतिहासात नोंद आहे टोटली. तर एक्झॅक्टली तुम्ही तिथे पाहू शकता काही माणसं पण अ, थोड्या बऱ्यापैकी आपल्याला दिसत आहेत. आतमध्ये कोरीव स्थापत्य असं काहीतरी म्हणजे कला कला कौशल्य आहे. ओके, तुम्ही इथे अ, म्हणजे मुंबई महा मुंबई किंवा पुणे इथं ओल्ड हायवेवरून जर येत असाल तर तुम्ही नक्कीच इथे भेट दिलं पाहिजे. आतमध्ये तर आम्ही आता तर गेलो नाही आणि म्हणजे जाणार नाही, अ, कारण आता वेळ झाली, आता आम्हाला जायला पाहिजे. तर एकदा तुम्ही इथे येऊन भेट देऊ शकता. इथून एक खूप चांगल्या प्रकारचा व्ह्यू येतोय आपल्याला, कंप्लीट केव म्हणजे ह्या पूर्ण दगडातच टोटल गुहा त्यांनी बांधलेली आहे. म्हणजे आतमध्ये खूप चांगल्या प्रकारचं त्यांनी कोरीव काम वगैरे केलेलं आहे. इथं वर स्तंभ सुद्धा आहे सिंहाचं. आतमध्ये खूप चांगलं नक्षीकाम अ, केलेलं आहे त्या लोकांनी.
आता आम्ही आलो इथं देवळाला. एकटा आमच्या इथं कंपनीतनं पळून आला पळून आलेला इंजिनियर आहे. हो बघा ह्यो. हात कर रे. आणि ह्यो तिकडे त्याचा मेंटेनन्स ओटी मॅनेजर, ओटीचा मॅनेजर, त्याला कंपनीतनं मधनं उचलून आणलंय. दोन वाजता गाड्यानं हाफ डे टाकलाय. तिघांचा प्लॅन होतो, चौथा एकटा काय केलं म्हणून त्याला उचलून घेऊन आलाय. बघ रे, मॅनेजरला दाखवायला पाहिजे त्याच्या. तर अशा पद्धतीने आमचं एंडिंग झालेलं आहे.
त्याने पाणी पी की.
म्हणजे एंडिंग म्हणजे एंड झालेला आहे प्रवासाचा. इथनं आता आम्ही घरला जाणार आहे. हे आमचे ओ टी मॅनेजर, तिकडे आमचे स्टोअर मॅनेजर आणि इकडे आपला हा पळून आलेला इंजिनियर. हे असं आम्ही चौघजण इथं एकवीरा मातेच्या टेम्पलला आलेलो. आजचा दिवस कुठला आहे?
बुधवार.
बुधवार आहे आजचा दिवस. तर आजचा दिवस आम्ही हा प्लॅन पार पाडलेला आहे. इथं पाहू शकता आमची जनता.
अनप्लॅन्ड अनप्लॅन्ड.
अनप्लॅन्ड म्हणजे दुपारी एक नंतरचं हे प्लॅनिंग होतं. थोडं काय जास्त वेळ लागला नाही, पण झालं बऱ्यापैकी सक्सेस झालं.
ठीक आहे, पाणी प्या साहेब.
ओके, ठीक आहे. आता पाणी प्यायची वेळ झालेला आहे, तुम्ही पण पाणी पिऊन घ्या. बाय.